तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा प्लॅन आहे lonavala जायचा. अ, lonavala म्हणजे lohgadला जायचा. तर ऑलमोस्ट आम्ही सहा वाजता निघालेलो आहे आणि हा बघा आता khandala घाटात पोहोचलेलो आहे. khandala घाटाचा व्ह्यू.
आपले सगळे रायडर पुढे गेलेले आहेत. माझ्यावर अक्षय आणि मी आहे आपल्या स्कूटी बरोबर. आता आता सगळ्यांकडे बाईक आहे. ओंकारची गाडी नवीन आली, ती पण आपण टेस्ट करतोय. यावेळी सगळं टायमिंगवर झालं मित्र मित्रांनो, कारण आपला एक मित्र ओंकार कदम नाहीये, तो आपल्या नेहमी लेट होता. तर यावेळी सगळं टायमिंगला आम्ही टायमिंगला चाललेलो आहे. lohgadला जायचा विचार आहे. आता khandala घाटात पोहोचलो, थोड्या वेळात पोहोचू आपण. कसं वाटतं अक्षय?
मस्त.
व्ह्यू बघा, व्ह्यू एन्जॉय करा. चला मग येतो आता. गाडी स्टार्ट करून निघूया, जरा टाइम लागणार आपल्याला जायला. अजून कमसे कम अर्धा पाऊण तास लागेल आपल्याला जायला तिकडे पोहोचायला. नऊचा काहीतरी ओपनिंग असतो lohgadचा. तो हेल्मेट घालूनच नवीन हेल्मेट घेतलं, बाईकवाला हेल्मेट आहे. कसं असते?
मस्त हेल्मेट, मस्त.
हेल्मेट हेल्मेट नंतर तर रूप माझं सौंदर्य नंतर दाखवेल तुम्हाला. चला येऊया. तर मित्रांनो आता आलेलो आहे. तर पुढच्या वेळेला आम्ही थांबले, मित्र इकडे थांबलेले आहेत. ऍक्च्युली मी आणि अक्षय तिकडे थांबलेलो, आम्हाला पोलिसांनी पकडलेलं, पण काय नाही सोडलं लगेच. त्यांना वाटलं हेल्मेट नुसार जरा प्रॉब्लेम होतो, पण काय नाही, एकदम सिस्टमॅटिक होतं. आपल्याकडे सगळे डॉक्युमेंट होते. आता घेतलं आपण जरा. आणि इकडे आपण थांबत आहे. तर बघा आपले मित्र इथं थांबलेले आहेत टाइमपास करत. आणि हा विशाल, विशाल दी जाड्या जाड्या बॉय. सेकंड आपण हॉल घेतलेला आहे. मगाशी ते अक्षय थांबलेलो बोलल्याप्रमाणे. तर हा व्ह्यू आहे बघा इकडे, ऑलमोस्ट पूर्ण गर्दी झालेली आहे इकडे. इथे फोटोशूट चाललेलं आहे. बोललो ना ओमकारची गाडी आपण टेस्टिंगला आणलेली आहे, नवीन गाडी. ही बघा, ही एक्सपल्स घेतलेली आहे ओमकारने.
काय आता आहे?
आणि हा दोन दोन एस ट्वेंटी फोर अल्ट्रा.
करून आपण फायनल आता निघालेलो आहे इकडे. ब्लूटूथ कनेक्ट नाही वाटतं, आवाज नाही येणार.
आम्ही निघालो इथून,
आम्ही निघालो,
तुम्ही येता का?
लोहगडाच्या दिशेने.
आम्ही चाललो या.
मित्रांनो, तर फायनली हा बघा, हा बघा, हा बघा, फायनली पोहोचलेलो आहे.
मी तुझा काढतो, मी तुझा काढतो.
एंट्रन्स आहे हा बघा. आता स्टार्ट करत आहे आपण trek. छोटाच आहे एकदम, एवढा काय हे नाही आहे, पायऱ्या पायऱ्यांचं आहे, जास्त नाही. त्याच्यामुळे आलोय. हा साहिल, साहिल त्याची इच्छा होती याची इकडे यायची. पहिल्यांदा आला मित्रा, शेवटची. बोल बोल.
ठेव बाबा कॅमेरा, म्हणून मित्रांना घेऊन आले. चार पायऱ्या चढले की
हे सगळं टाकणार आहे मी. मग बोल्या काय. तर मित्रांनो बघा, इकडे स्वच्छता अभियान चालू आहे इकडे या सगळ्यांचं. प्रत्येकाने जर काळजी घेतली ना गडावर आल्यावर, स्वतःची वस्तू स्वतःवर कॅरी केली ना, तर गरज नाही लागणार असं म्हणजे दुसऱ्यांना मेहनत करायची. प्रत्येकाने स्वतःची काळजी घ्या. स्वतःने जे आणलंय ते टाकून घरी नाही टाकायला, खाली टाका, गडावर काही नका करू.
क्या लाया है? नाही.
तुला आज दिवसभर मी फ्रेम मध्ये घेणार आहे. पहिल्यांदा पहिल्यांदा पैसे काढतोय शंकर, तिकीट काढतोय पहिल्यांदा. किती तिकीट?
पंचवीस.
पंचवीस रुपये. तर मित्रांनो पंचवीस रुपये पर हेड तिकीट आहे. आम्ही आठ जण आहेत आणि आश्चर्याची गोष्ट आहे की हा तिकीट काढतोय. हे आपलेच पैसे होते काय त्याच्याकडे? आता तिकीट काढतोय, एस आय बीच्या टायमिंगला बोलेल पंचवीस रुपये भरलेले मी तुमचे.
असं बिल कमी केली.
<laughs> चला मित्रांनो, आता काय बघ कसं ऍक्टिंग करते, ऍक्टिंग मस्त ऍक्टिंग. Coming coming coming. कुठे आहे खेकडा?
खेकडा फ्राय
कुठे?
फक्त घासा घ्यायचा गॅस नाही दुसऱ्या हा राईट साईड त्याच्यामध्ये
तो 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 अरे ते हे आहे, खेकडा नाही तो.
कोळी नाही.
खेकडा, are you there? No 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 बोलतोय विशाल. नाही बोलला, नो बोलला.
नऊ बोलला तो, नऊ. नऊ आहेत, नऊ. कोण ते पिल्ल येतात.
मग अशी मला तसं झालं, ते बहिरून फोटो काढायचो तर राव काय सेटिंग का काय केली
तर मित्रांनो बघू शकता हा प्रवेशद्वार आहे, मेन प्रवेशद्वार. इकडून आपण हे घेतलेली एंट्री घेतलेली आहे आणि प्रवेशद्वारच्या समोरच तोफ आहे बघा. अजून वर जायचं आपल्याला.
एवढी गर्दी नाही करू. मोठे
तुम्ही गात होता काय? उरलाच का विशाल? तर मित्रांनो मुख्य द्वारापासून वरती थोडं आलं तर परत एक नारायण दरवाजा लागतो. हा बघा नारायण दरवाजा, हा इकडे शिलालेख कोरलेला आहे. हा दरवाजातून मेन एंट्री आहे. जागोजागी बुरुज आहे आणि मस्त असे सुंदर अशी दगडांची शिड्या आहेत. चल शंकर बोल.
तसंच मित्रांनो, आम्ही भरपूर दिवसांनी आम्ही सगळे मित्र एस व्ही एस सेवा मित्र मंडळ,
एस व्ही एस नाही, अकरा जणांची गँग. ते तुमचे एस व्ही एस तुमचे.
आम्ही अकरा जणांची गँग भरपूर दिवसांनी असं एकत्र trek करत आहोत. हाच आनंद तुम्ही घ्या. त्या गडावर येऊन खूप आनंद वाटतो आम्हाला, तो आनंद तुम्ही घ्या.
या मित्रांसोबत एन्जॉय करा, इतिहास जाणून घ्या. गर्दी असली तर यांना टाळा आणि मेन म्हणजे सेफ्टी घ्या. कचरा वगैरे असेल तो स्वतः स्वतः खाली न्या. खाली बघितलं तुम्ही, स्वच्छता अभियान चालू होतं. आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास देऊ नका. आणि हे बघा इकडे पाण्याची टाकी आहे. तर ती पाटी बघितलं ते ती दिसते असेल इकडे तुम्हाला, ती पाण्याची टाकी नसून धान्य कोठार आहे असं वाटतं. सांगू शकत नाही आपण, तर तिकडे काय असं लिहिलेलं नाही इन्फॉर्मेशन, बघू शकता तुम्ही.
बऱ्याच जणांना आवडत नाही, बाकी अर्ध्या जणांना आवडत.
तर बघू शकता महादरवाजा आहे. महादरवाजाच्या खाली एक हनुमान दरवाजा होता आणि त्याच्या खाली नारायण दरवाजा होता. हे आणि हा शेवटचा महादरवाजा. इकडे फोटो दाखवलाय, त्या फोटो व्हिडिओमध्ये दाखवला त्याप्रमाणे सगळे लोकेशन इकडे आजूबाजूला. आणि हा बघा गडाचा परिसर.
इकडूनच पठाराच्या इकडून महाद्वाराच्या इकडून आल्या तर इकडे हे हे आहे महादेव मंदिर आहे. इकडे त्र्यंबक तलाव आहे, सोनाकोळी तलाव आहे आणि चिंचुकडा आहे इकडे या दिशेने. आता तलाव या साईडला, चिंचुकडा या साईडला चा चाललो आहे आपण. हे बघा आपले मित्र. खाली बोलवलं तुम्हाला महादेव मंदिर आहे, शिवशंकराचं मंदिर. हे बघा मंदिराचा हा गाभारा आहे आणि सुंदर अशी शंकराची पिंड आहे.
पाया पड आधी.
नमस्कार करूया आपण. ओम नमः शिवाय. महादेव मंदिराच्या इकडूनच पुढे जरा समोर आता आलो आल्यावर हे त्र्यंबक तलाव आहे. सुंदर असं तलाव आहे बघा. आणि महादेव मंदिराच्या आतमध्ये गेलो ना मित्रांनो, एकदम थंडावा आहे, खूप थंडावा आहे, असं एकदम मन प्रसन्न वाटतंय. मित्रांनो आता बांदलने शोध लावलेला आहे. काय माशाला पंख होते काय?
अरे बघ
काय बोलला तू?
अरे हायब्रिड मासा, हायब्रिड.
कुठे कुठे मासा पंख?
कल्लू का ते कल्लू का व्हिडिओ, ते कल्लू का व्हिडिओ.
हा अक्षय कुठे तो मासावाला पंख, पंखावाला मासा?
बाबा बाबा हायब्रिड मासा, हायब्रिड मासा उडतो, उडेल तुझ्या.
बांदलने शोध लावलेला आहे.
बाबा इथं आहे
या माशाला पंख आहे.
बघ. घाबरत पण नाही मासा.
बेडूक पण नाही, मासा पण नाही, काय नक्की ते समजत नाही.
अरे तो बेडूक आहे,
अरे शिफ्टी
केला कचरा, केला कचरा.
हे काढते अक्षय.
बेडूक आहे. अरे
हो गडावरती मीच खूप दिवसापासून जायचं जायचं बोलत होतो गडावरती, शेवटी घेऊनच आलो मित्रांसोबत.
इकडे इकडे त्या साईडला.
उशीर झाला थोडासा, पण एवढा पण नाही. वातावरण छान आहे खूप.
पण मित्रा लक्षात ठेव, तू कदम नव्हता म्हणून आपण लवकर आलो.
हा ते पण आहे. प्लॅन कदमच करतो ना, दुसरं कोणी केला असता का प्लॅन? मी केला म्हणून आलो आपण.
ते तर आहे,
आता आलोय, मस्त वातावरण एकदम.
कदम गेलाय.
आम्हाला वाटलेलं ऊन येईल, पण छान वातावरण एकदम पुण्याचं. खूप छान वातावरण, थंडगार हवा अशी.
थंडगार हवा अशी आणि हा फुलांचा पसारा.
अरे ते बघ, ते बघ.
लाल रस्ता आहे, जा ना खाली.
अरे इकडे गाडी.
तो चिप्स पण टाकणार आहे मॅगी.
माझ्या माझ्या टाकणार.
माझे माझे
सांगा जरा तुमचं काय चाललंय?
मॅगी बनवायची तयारी चालू आहे.
ही बी मॅगी आहे.
हे घेतलेलं
दाखव.
दापोलीला, दापोलीला काय बनवलं नाही, तोपर्यंत तीन वेळा बनवलं, हे
भाई साहब क्या डाल रहे हो?
भाई साहब, ये क्या कर रहे हो?
चौथ्यांदा चालू आहे आता मॅगीचा प्रोग्राम.
अभी ना अपन चम्मच डालेंगे,
आपको घरदार नहीं है क्या?
क्या बात कर रहे हो?
फिर आग बढ़ेगी.
अरे वा,
आपको घरदार नहीं है क्या? इधर आके
अगना है तो घर जाके आग.
निसर्गाची किमया बघायची.
अशी ही प्रोसेस असते इथे. फक्त असं गॅस आहे ना, तो असा घ्यायचा आणि असं लावायचा फक्त, बस.
शब्दाने आग लावतो हा.
That's it.
नेहमी हा ग्रुप मध्ये आग लावतो.
Fastest finger first.
भोल्या आलाय, भोल्याच्या आधी घ्यायचं.
हो आहे ना, वो दबा रहा है, वो लाइटर है. दोन तास झाले हेच ऐकतोय.
अभी स्टार्ट कर, अभी स्टार्ट.
लागली लागली. अरे अरे, हे तातच घे, गवताव घेतलेस तू आज.
नाही, ते वल्ल गवत आहे.
आम्ही मंत्र म्हणतो ना, काय मंत्र म्हणतो? काय हो?
थांब जरा.
इकडे बघ, इकडे बघ. अरे माझ्या बघ, काय आहे माझ्याकडे? बिग बॉसचा डोळा आहे. नाही, बिग बॉसचा नाही, याचा आहे.
डॉक्टर
डॉक्टर स्ट्रेंजचा डोळा आहे माझ्याकडे. मी दरवाजा चालू करतो, कोणाला गाडीवर आणायचं तर.
इधर बोल बोला.
आपलं लय
ए मॅगी मसाला पण टाक ना गरीबा.
टाक ना एक मॅगी आणि पाणी टाका, तर तीनच करू ना पटापट. तरी पण तुम्हाला दाखवतोय मी.
हे बंद कर गॅस.
उचलू नको, हेच तिकडे आणायचं.
हा मीच आता कशाला झालं
रोहन, गॅस बंद कर.
मित्रांनो, फायनली मॅगीचा प्रोग्राम झालेला आहे.
ते घे ना.
हे बघा, दाखवू शकतो.
खतम.
खतम. हो, फायनली आपली मॅगी बनवून झालेली आहे आणि मॅगी अशाच प्रकारे संपलेली आहे. बघा आपला टोप, आपण हा टोप साफ करत आहे. विशाल, काय तुझं मत आहे, कशी आहे मॅगी? विशाल खातोय तेवढ्यात बघू. मित्रा, क्या तेरी राय है मॅगी के ऊपर?
नहीं आना तुम लोगों के साथ, घर पे रह के मैगी खा
<laughs>
ये मेरा पहिला
लूंगा.
मस्तपैकी मॅगी झाली आणि कचरा आम्ही घेऊन चाललेलो आहोत.
तुम लोग के साथ.
हे बघा, बोलल्याप्रमाणे कचरा आम्ही नेणार बॅगेत. साहिलला विचारू.
पण काही कचरा बॅगेत बसत नाही, त्यामुळे आम्ही चालवत नेतो.
साहिल, कशी झाली होती मॅगी?
आणि तो कचरा असा व्हिडिओ शूट करत आहे.
मॅगी होती, मला वाटलं डाळ भात आहे.
आवडली? एवढे मेहनत केलीस, बोल ना.
आम्ही ओमकार
मॅगी तर मस्त आली होती,
जरा कमी आली
बस इतना ही.
थोडी कमी वाटली पण
वाटणीला, जरा कमी आली, एवढी एवढीच आली.
हा, या पाच जणांनी या चौघांनी तिघांची मॅगी खाल्ली.
मॅगी नव्हती ना पाहिजे, युपी नूडल्स आणायला पाहिजे. मॅगी नव्हती ना पाहिजे, युपी नूडल्स
आणि आमच्याकडे बघा हा होता, किती ऍडजस्ट करायला लागले असेल आम्हाला मॅगी खायला.
कोणाला कोणाला ए तो बरोबर बोला, या चौघांनी तिघांची मॅगी खाल्ली, बघितलं?
बघितलं.
आणि तुम्ही चौघांनी पाच खाल्ली.
आणि आमच्याकडे हा हा विशाल, कशी होती विशाल मॅगी? चल नाही ना, सांग सांग कशी मॅगी होती, तुझं काय मत होतं?
आता तरी केला होता का?
काय काय आम्ही जर तुझा
चल कशी होती मॅगी?
मॅगी
काय
कशी होती मॅगी? सुकी सुकी समृद्धी ना, हे म्हणायचं होतं ना तुला.
पाणी कमी. आम्ही दुःखपणाने
आकाश बाबा कशी होती मॅगी?
मॅगी सोपी होती पण आम्ही दुःखपणाने खाल्ली ती मॅगी.
एक नंबर. याने यालाच आवडली, दुसरा कोणाला आवडले
दुसरे कोणाला
खरं बोल, खरं बोल, खरं बोल.
दुसऱ्या को <laughs> कारण सगळ्यांनी खाल्ली बका बका, याने एकट्याने लेट खाल्ली आणि सगळ्यांनी बका बका खाल्ली.
नंबर मॅगी ठिकाण lohgad यायला लागते.
झकास
कोण? हा thank you.
आनंदी
मी आहे रे जकास.
वेगळा विषय आहे.
खोट बोलायचं नाही,
हा आपल्यात नवीन आलेला आहे, विशालचा मित्र आहे. थोडा काळा दिसतो का माहित नाही, सॉरी हा, या साईडला घेतो. हा याने ऑलमोस्ट माझा जीव वाचवलेला आहे, तर मी सांगू शकत नाही कसं, तर राहू दे. कशी होती मॅगी? कशी होती तेरी क्या राय है?
मॅगी एक नंबर था भाई, एक नंबर.
खोटं बोलायचं नाही,
और मॅगी बनाने वाला आदमी.
करायची नाही.
मैगी बनाने वाला अपना शेफ था.
मॅगी नाही बनाने वाले आपण पापी आहे.
तिथली लोक काय बोलतात माहितीये का, तुझं घर उन्हात बांधलं
चावलंय का तुझं?
म्हणून म्हणतात ना, तुझं घर उन्हात बांधलं.
आता निघायची वेळ आलेली आहे, दमलेले आहे सगळे.
हा सगळे
हीच ती वेळ, हीच ती वेळ. आणि हा बघा समोरचा
आता आपण निघलं पाहिजे.
पुढे थांबायची ती वेळ आपण अचूक शोधली पाहिजे.
पावना लेक, भला मोठा असा पावना लेक बघा. गडावरून पूर्ण व्ह्यू दिसतोय.
चला उठा
कुठे
राष्ट्रवीर हो
सज्ज वा उठा चला, सशस्त्र वा उठा चला. झालं, एवढंच होतं आम्हाला, एवढंच येतं.
येत नाही बस.
येतं पुढचं पण.
टन टडन टडन टन टडन टडन टन टडन टन टडन टडन टन टडन टन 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 हे पुराने दिन.
आरंभ हो प्रचंड हो,
आत्ताच लोहगडाच्या खाली उतरत होतो, तर मृणाल कुलकर्णी नटसम्राटमध्ये मित्राने अशा विशालने जस्ट आठवण करून दिली नटसम्राट, तर याने मिस केला.
इज्जत काढतो. त्याने बघितलं बघितलं तर कसं वाटेल? तिने बघितलं तर कसं वाटेल?
आम्ही सगळ्यांनी मध्ये बघितलं, फोटो काढला, चांगलं होतं, चांगलं त्यांचं गेस्चर पण चांगलं होतं.
हो, त्या बोलल्या त्यांचा एक नवीन पिक्चर आलाय, गाणं आलाय, मनाचे श्लोक, त्याला टॅग करून स्टोरी टाका, मग त्या रिपोस्ट करतील.
बरं काय विषय? मनाचे श्लोक टॅग करा.
तसं बोलले का ते?
हा
हा बांधल,
मनाचे श्लोक काय?
बांधल, तू आमचा फोटो काढलास, तुला कसं वाटलं?
तू फोटो मध्ये आला नाही.
खरंच चांगलं होतं त्या, म्हणजे एवढं पण एक जस्ट रिक्वेस्ट केली फोटो काढायचं, लगेच त्यांनी हे केलं, ऍक्सेप्ट केली. आणि
हा, आणि हा लगे गेला.
फॉलो करून पोस्ट.
असं नाही, चांगलं होतं ते. असं तुम्ही नट सम्राट मानलेस मग
मित्राने सांगितलं नट सम्राट मध्ये तुम्ही त्याच ना.
हा, त्यात मग काय बोल, ते नंतर आमचा विषय बोललो होता की त्यांना सांगितलं ना, नानी पाटेकरांनी तुमचे पैसे नव्हते चोरले, तुमच्यामुळे घर सोडून गेले. घर देतं का घर,
याला मार चोप द्या याला कोणतरी.
हा, त्या तुम्ही होत्या
विसरलो ते. नेक्स्ट टाइम जाता जाता परत भेटलं त्यांना आठवण करून देऊ.
नाही, मला आठवला मला आठवला डायलॉग. त्या बोलत होत्या,
कोणी घर देतं का घर.
ते नाना पाटेकर बोलत होते, त्या कशाला बोलतील कोणी घर देतं का घर.
तर मित्रांनो, त्यांचं
बाबा
चिमणी चिमणी
नवीन पिक्चर आलेलं आहे मनाचे श्लोक.
पिक्चर का गाणं आहे?
गाणं का मना पिक्चर आहे माहीत नाही, मी पण सर्च मारतो आणि तुम्ही पण सर्च मारा आणि आवर् आवर्जून सर्च मारा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आपल्या पण चॅनलला पण करा.
गाणं आहे त्यांच्या गाण्याला, त्यांच्या पिक्चरला पण सबस्क्राईब करा.
नाही, आपल्या चॅनलला पण लाईक शेअर सबस्क्राईब करा. याच्यामुळे प्लॅन सक्सेसफुल झालेला आहे.
जर
धन्यवाद साहिल मित्रा.
आमच्याकडे एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे,
नेक्स्ट टाइम
फी काढा फी.
जर जर नाही नाही आमच्याकडे एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, जर कोणाला जर ह्याचे सबस्क्रायबर जास्त झाले तर आम्ही त्याची लिंक देऊ.
कोणाला ऍड व्हायचं असेल तर त्यांनी हाय पाठवा.
तो विशाल सारखाच वाटतोय ना? बघ ना, विशाल सारखंच चालतंय ते. हा,
मी काय म्हणतो, झोका घ्यायचा का?
अरे त्याने बघितलं रे.
गाणं टाकू. उंच माझा
हळू बोल ना जरा.
चला आता निघायची वेळ झालेली आहे,
अरे आता गाडी कशी काढायची?
निघा.
येतो. प्रवास इथेच थांबूया. प्रवास चालूच राहणार आहे पण बघू, थांबूया.
पुढून काढ ना, पुढून पुढून.
चला मग.
चला.
आपला असेल आता.